नमस्कार मंडळी, सर्व काही नाही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आजची महिलांसाठी खूप आनंदाची बातमी आहे की ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले होते व ते अप्रूव्ह झालेत, तर अशा महिलांनी ज्या महिलांनी जुलै ऑगस्टला फॉर्म भरले होते त्यांचे ऑगस्टला पैसे आले होते 3-3 हजार. काही महिलांना सप्टेंबरमध्ये सुद्धा दुसरा हप्ता आला होता आणि काही महिलांना आता तिसऱ्या हप्त्यात 4,500 रुपयेसुद्धा जमा त्यांच्या खात्यात झाले होते. पण ज्या महिलांनी जुलै ऑगस्टला फॉर्म भरले होते व ज्या महिलांच्या खात्यात साडेतीन म्हणजे 3,000 रुपये जमा झाले होते, अशा महिलांना आज 29 तारखेला सुद्धा त्यांचा जे राहिलेला तिसऱ्या हप्त्यातले पैसे होते समजा, तर ते सुद्धा आज जमा झालेले आहे. म्हणजेच 29 तारखेला तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. तर आता महिलांचे पैसे येणे चालू झालेले आहे 1,500 रुपये. कारण की ज्या महिलांनी फॉर्म भरले होते त्यांना फक्त 3,000 रुपये मिळाले होते. अशा महिलांना आता पुन्हा 1,500 रुपयेसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, अशा पद्धतीने बँकेतसुद्धा मेसेज आलेला आहे.